नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण इयत्ता आठवी विषय मराठी बघणार आहोत. तर यातला जो आठवा धडा आहे धाडसी कॅप्टन राधिका मेनन, या धड्याचा आपण संपूर्ण स्वाध्याय आज बघत आहोत. तर विद्यार्थ्यांनो, याच्या आधीचे सुद्धा जे धडे आहेत, कविता आहेत, यांचे सुद्धा स्वाध्याय ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. त्यासाठी प्लेलिस्ट बनवली आहे, त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही ते सर्व स्वाध्याय बघू शकता. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा आणि असेच तुम्हाला स्वाध्यायाचे इतर कुठल्या स्वाध्यायाचा व्हिडिओ हवा असल्यास कमेंट बॉक्समध्ये तसे कमेंट करून नक्की कळवा. तर चला, आपला पहिला प्रश्न या स्वाध्यायामधला काय आहे बघा, चौकटी पूर्ण करा. त्यातील अ, राधिका मेनन यांचे बालपण ज्या गावात गेले ते गाव, आणि ते गाव आहे केरळमधील कोदुनगलर हे त्या गावाचे नाव आहे. या गावामध्ये त्यांचे बालपण गेले. पुढचा आहे आ, पदवी प्राप्त झाल्यानंतर राधिका मेनन यांनी केलेला कोर्स, तर त्या कोर्सचं नाव आहे रेडिओ कोर्स. त्यानंतर ई, मर्चंट नेव्हीच्या ज्या जहाजाची कमान राधिका मेनन यांनी सांभाळली ते जहाज, त्याचं नाव आहे संपूर्ण स्वराज्य. पुढील ई प्रश्न, राधिका मेनन यांना मिळालेला पुरस्कार, तो आहे award for exceptional bravery at sea. हा अवॉर्ड किंवा हा पुरस्कार त्यांना मिळाला आहे. विद्यार्थ्यांनो, पुढील प्रश्न दुसरा, कारणे लिहा. त्यातील अ, राधिका मेनन यांना अनंत सागरी सफरीला जावंसं वाटायचं कारण. उत्तर आहे, समुद्राच्या उसळणाऱ्या नखरेल लाटांकडे त्या आकर्षित झाल्या होत्या, म्हणून त्यांना अनंत सागरी सफरीला जावंसं वाटायचं.
प्रश्न आ, त्यांच्या आईवडिलांचा नौसेनेत जाण्यास विरोध होता, कारण? उत्तर आहे, त्यांच्या मते ती जोखमीची नोकरी होती आणि आपली नाजूक मुलगी समुद्रातल्या धोक्यांचा सामना करू शकणार नाही असे त्यांना वाटत होते, म्हणून त्यांच्या आई-वडिलांचा नौसेनेत जाण्यास विरोध होता. पुढील प्रश्न ई, बचाव कार्य करणाऱ्या टीमला मच्छीमारापर्यंत पोहोचण्यास अडथळे आले, कारण? आणि याचे उत्तर, वादळाचा जोर इतका मोठा होता की त्यांना नावेपर्यंत जाताच येईना, यामुळेच बचाव कार्य करणाऱ्या टीमला मच्छीमारांपर्यंत पोहोचण्यास अडथळे आले. विद्यार्थ्यांनो, प्रश्न तिसरा बघण्याआधी तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न तिसरा आहे, आकृती पूर्ण करा. ही आकृती त्यांनी दिलेली आहे. राधिका मेनन यांचे गुणविशेष, तर त्यांच्यामध्ये कोणते कोणते गुण होते हे आपल्याला विचारलं आहे. तर यामध्ये पहिला बघा, उत्तुंग अशी इच्छाशक्ती, त्यानंतर रोमांचकारी प्रवासाची आवड, धाडस आणि काहीतरी करून दाखवण्याची हिंमत, हे आहेत राधिका मेनन यांचे गुणविशेष. प्रश्न चौथा, मच्छीमारांना वाचवण्यासाठी कॅप्टन राधिका व त्यांचे सहकारी यांनी केलेल्या कृतीचा ओघतक्ता तयार करा. अशा पद्धतीने आपल्याला ओघतक्ता करायचा आहे. त्यांनी दिलेला आहे सुटकेच्या मोहिमेला सुरुवात आणि याचं उत्तर हे अशा पद्धतीचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा सुटकेच्या मोहिमेला सुरुवात. 2 नंबरला येणार जहाजातले लोक बचाव कार्यासाठी सज्ज झाले. तिसऱ्या नंबरला येणार वादळाच्या शक्तीविरुद्ध कर्मचारी निकराचा प्रयत्न करीत राहिले.
पुढचा बघा चौथा पॉइंट आहे, पहिला प्रयत्न अयशस्वी झाला. पुढचा आहे दुसरा प्रयत्न फसल्यावर राधिका यांनी तिसऱ्यांदा आपल्या टीमला पुढे जाण्याचा आदेश दिला. आणि अशा पद्धतीचा हा ओघतक्ता तयार करायचा आहे. चला आता पुढचा प्रश्न आहे पाचवा, स्वमत लिहा. त्यातील अ, कॅप्टन राधिकाच्या टीमने मच्छीमारांना वाचवल्याचा प्रसंग थोडक्यात तुमच्या शब्दात लिहा. विद्यार्थ्यांनो, चला बघूया त्याचं उत्तर आपण कसं देणार आहोत. कॅप्टन राधिकाच्या टीमने मच्छीमारांपर्यंत पोहोचण्याचा निकराने प्रयत्न केला, पण वादळाच्या जोरामुळे त्यांना नावेपर्यंत जाता आले नाही. पहिला प्रयत्न अयशस्वी झाला, तसाच दुसराही प्रयत्न अयशस्वी झाला. राधिका यांनी तिसऱ्यांदा आपल्या टीमला पुढे जाण्याचा आदेश दिला. जहाज थोडे पुढे गेले आणि पायलट शिडीद्वारा मच्छीमारांना त्यांच्या नावेतून जहाजात घेण्यात आले. नावेतले सातही मच्छीमार सही सलामत वाचले होते. तर अशा पद्धतीने कॅप्टन राधिकाच्या टीमने मच्छीमारांना कशा पद्धतीने वाचवले याचा हा प्रसंग आपण थोडक्यात लिहिला आहे. पुढील आ प्रश्न, धाडस आणि हिंमत असली की कुठलेही स्वप्न पूर्ण होऊ शकते हे पाठाधारे स्पष्ट करा. उत्तर, धाडस आणि हिंमत असल्यामुळेच नौसेनेत जाण्याच्या राधिकेच्या निर्धाराला विरोध असूनही तिच्या आई-वडिलांनी तिला परवानगी द्यावी लागली. मच्छीमारांना वाचवण्याचे प्रयत्न दोनदा असफल झाल्यावरही तिसऱ्यांदा ती त्यांचा प्राण वाचवू शकली. या सर्व घटनेतून धाडस आणि हिंमत असली की कुठलेही स्वप्न पूर्ण होऊ शकते हे सिद्ध होते.
पुढचा ई प्रश्न आहे, मोठेपणी तुम्हाला कोण व्हावेसे वाटते आणि का, ते थोडक्यात लिहा. तर विद्यार्थ्यांनो, याचं जे उत्तर आहे, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही स्वतः लिहायचं आहे, तुम्ही स्वतः लिहिणे अपेक्षित आहे. त्यानंतरचा पुढचा भाग जो आहे खेळूया शब्दांशी, तर हा भाग खूपच इंटरेस्टिंग भाग असतो. तर चला बघूयात यामध्ये काय काय प्रश्न विचारलेले आहेत. तर पहिला प्रश्न बघा, यातील खालील वाक्यातील वाक्यप्रचार ओळखा व त्यांचा वापर करून वाक्य तयार करा. खाली जे त्यांनी वाक्य दिलेले आहे त्यातला जो वाक्यप्रचार आहे हा आपल्याला ओळखून त्याच्याच पद्धतीचा दुसरा वाक्य आपल्याला तयार करायचा आहे. ठीक आहे, तर यातला पहिला, युद्धप्रसंगी सैनिक जीवाची बाजी लावून लढत असतो. आणि यातला जो वाक्यप्रचार आहे तो आहे जीवाची बाजी लावणे. इथं लिहिलं आहे बघा, जीवाची बाजी लावणे. तर त्याचं वाक्य, स्वातंत्र्य संग्रामात क्रांतीवीरांनी स्वातंत्र्यासाठी जीवाची बाजी लावली. दुसरं त्यातील वाक्य, मच्छीमार मदतीसाठी जीवाच्या आकांताने ओरडत होते. यातील वाक्यप्रचार जो आहे तो आहे जीवाच्या आकांताने ओरडणे. उत्तरामध्ये हा झाला वाक्यप्रचार, जीवाच्या आकांताने ओरडणे. आणि त्यासाठीचं वाक्य आहे, पुरामध्ये वाहून जाताना काही लोक जीव वाचवण्यासाठी जीवाच्या आकांताने ओरडत होते. त्यानंतरचा पुढचा जो आहे तो खालील जोड शब्दांचा संधी विग्रह करून तक्ता पूर्ण करा. आता त्यांनी या संधी दिलेल्या आहेत, या संधीचा आपल्याला संधी विग्रह करायचा आहे. पहिला बघा, सुरेश, सुरेशसाठी संधी विग्रह येणार सूर अधिक ईश. दुसरा आहे निसर्गोपचार, तर त्यासाठी संधी विग्रह कसा येणार, निसर्ग अधिक उपचार. तिसरा आहे भाग्योदय, यासाठी संधी विग्रह होणार भाग्य अधिक उदय. आणि चौथा आहे राजश्री, याच्यासाठी संधी विग्रह असणार राजा अधिक ऋषी.
त्यातलाच दुसरा प्रश्न, खालील तक्ता पूर्ण करा. आता त्यांनी संधी विग्रह दिला आहे, त्यापासून आपल्याला संधी तयार करण्यास सांगितली आहे. पहिली संधी विग्रह काय आहे बघा, महाईश, महा प्लस अधिक ईश असं दिलं आहे, म्हणजेच त्याची संधी तयार होणार महाईश महेश. दुसरा आहे राम अधिक ईश्वर, त्यासाठी तयार होणार रामेश्वर. तिसरा आहे धारा अधिक उष्ण, मग याच्यासाठी होणार धारोष्ण. पुढे आहे चौथा, सह अधिक अनुभूती, याच्यासाठी संधी तयार होणार सहानुभूती. पाचवा आहे लाभ अधिक अर्थी आणि त्याची संधी असणार लाभार्थी. तर बघा विद्यार्थ्यांनो, आपण अशा पद्धतीने हाही तक्ता पूर्ण केला आहे. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न जो आहे तो आहे जाहिरात वाचन. तर खाली जाहिरातीचे वाचन निरीक्षण करून दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. तर ही आहे ती जाहिरात. चला आपण पहिल्यांदा जाहिरात वाचून घेऊ. जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक डिजिटल शाळा पिसगाव, याच्यामध्ये प्रवेश सुरू, इयत्ता पहिली ते आठवी याबद्दलची ही जाहिरात आहे. आपला प्रवेश आजच नोंदवा. त्यामध्ये त्यांनी शाळेची काही वैशिष्ट्ये दिली आहेत, विद्यार्थ्यांसाठी कोणकोणत्या योजना आहेत तेही दिलं आहे. तसेच त्यांनी खाली सांगितलं आहे की या शाळेची 100% गुणवत्तेची हमी त्यांनी दिली आहे आणि खाली इथं दिलं आहे सौजन्य शाळा व्यवस्थापन समिती पिसगाव. तर अशा पद्धतीची ही जाहिरात आहे. आता यावरचे प्रश्न काय आहेत आणि त्याची उत्तरे कशी येतात आपण बघूयात. पहिला बघा, जाहिरातीचा विषय काय आहे विचारला आहे. तर उत्तरामध्ये आपण लिहिणार आहोत जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक डिजिटल शाळा पिसगाव येथे प्रवेश घेण्यासाठीचा हा जाहिरातीचा विषय आहे. दुसरा प्रश्न, जाहिरात देणारे कोण आहेत की म्हणजे जाहिरातदार कोण आहे. तर खाली इथं सौजन्यमध्ये लिहिलं आहे शाळा व्यवस्थापन समिती पिसगाव. मग आपण तेच लिहिणार उत्तर, शाळा व्यवस्थापन समिती पिसगाव. त्यानंतर वरील जाहिरातीत सर्वात जास्त आकर्षित करून घेणारा घटक.
तर इथे त्यांनी दिला आहे बघा, हा घटक सर्वात जास्त आकर्षित करून घेतो तो म्हणजे या शाळेची 100% गुणवत्तेची हमी या शाळेने दिलेली आहे, तोच घटक 100% गुणवत्तेची हमी. चौथा, जाहिरात कोणासाठी आहे? आणि याचं उत्तर, इयत्ता पहिली ते आठवीत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या मुला-मुलींसाठी ही जाहिरात आहे. त्यानंतरचा प्रश्न आ, वरील जाहिरात अधिक आकर्षित होण्यासाठी त्यात कोणकोणत्या घटकांचा समावेश असावा असे तुम्हाला वाटते? तर याचं उत्तर आहे कृतीयुक्त अध्यापन, ज्ञानरचनावाद, ऑनलाईन ई लर्निंग या सर्व घटकांचा समावेश यामध्ये केला तर ही जाहिरात अधिक आकर्षित होईल. ई प्रश्न, तुमच्या मते जाहिरातीमधील महत्त्वाची वैशिष्ट्ये कोणती? उत्तर, पहिला म्हणजे त्याची आकर्षकता, दुसरं त्याची उपयुक्तता, त्यानंतर येतं ते वेगळेपणा आणि उत्सुकता निर्मिती. तर ही आहेत जाहिरातीची महत्त्वाची वैशिष्ट्ये. विद्यार्थ्यांनो, आपला या पाठाचा स्वाध्याय संपला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.